नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कसबा मतदारसंघाचा किल्ला भाजपनं पुन्हा काँग्रेसकडून खेचून आणत दणदणीत विजय मिळवलाय. 18 महिन्यांचे आमदार असलेल्या काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांचा पराभव करत हेमंत रासने यांनी 19,423 मतांनी आघाडी घेत विजय मिळवलाय. रासने यांना 90,046 मते मिळाले, तर दुसऱ्या क्रमांकावर गेलेल्या धंगेकर यांना 70,623 मते मिळाली आहेत. या मतदारसंघात 58% मतदान झाले होते. त्यामुळे मतदारांचा कौल नक्की कोणाच्या बाजूने असणार याविषयी उत्सुकता प्रचंड होती. तो रासने यांच्या विजयानं दिसून आला. सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर पहिल्याच फेरीत धंगेकर यांनी रासनेंपेक्षा 580 मते जास्त मिळवली. दुसऱ्या फेरीनंतर रासने यांनी आघाडी घेतली, मात्र पुन्हा आठव्या फेरीला रासनेंपेक्षा धंगेकर यांना 1008 मते जास्त पडली. 12व्या फेरीत देखील धंगेकरांना 159 मते जास्त पडली. शेवटच्या 18 आणि 19व्या फेरीतही रासने यांना पिछाडी मिळाली. त्यात अनुक्रमे 1178 आणि 678 मतांनी ते मागे राहिले. मात्र अन्य फेऱ्यांमध्ये त्यांचं मताधिक्य जास्तच राहिलं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.